नमस्कार मंडळी, झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. लक्ष्मी निवास या मालिकेत सध्या कलाकारांची फौज पाहायला मिळते. अशातच लवकरच या मालिकेमध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेत्री अमृता देशमुख हिची एंट्री होणार आहे. अमृता या मालिकेमध्ये कोणती भूमिका साकारणार याची माहिती देखील आता समोर आली आहे. तर मंडळी, अभिनेत्री अमृता देशमुख या मालिकेत सई हे पात्र साकारताना दिसेल. यासोबतच या मालिकेत लक्ष्मी हे पात्र साकारणारी अभिनेत्री हर्षदा खानविलकर हिने अमृता साकारत असलेल्या भूमिकेचा फोटो सोशल मीडियावर शेअर करत म्हटलं आहे, स्वागत आहे तुमचं सुनबाई. तर अमृताने देखील त्यांना रिप्लाय देत म्हटलं आहे, thank you सासूबाई, मलाही घरी आल्यासारखं वाटतं. आता एकंदरीत या दोघींनीही दिलेल्या माहितीनुसार अमृता देशमुख ही सई पात्र साकारत लक्ष्मीच्या घराची सूनबाई होणार असल्याचं दिसतंय. कदाचित अमृता ही या मालिकेमध्ये विश्वाची जोडीदार म्हणून आपल्याला पाहायला मिळू शकते. विश्वा आणि सई यांची जोडी असू शकते असं एकंदरीत दिसतंय. तर मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री अमृता देशमुख हिची लक्ष्मी निवास या झी मराठीवरील लोकप्रिय मालिकेत एंट्री होत आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.